मुरलीधर मोहोळ यांच्या या सभेचं, यांच्या या रॅलीचं सध्या स्वागत जे आहे ते इक्बाल शेख आणि त्यांच्या मित्रपरिवाराकडून, सहकाऱ्यांकडून करण्यात आलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे ते नेते आहेत, त्यांच्याशी सुद्धा संवाद साधणार आहोत. काय सांगाल तुम्ही, आज खूप मोठ्या संख्येने पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेला आहात?
आम्ही महायुतीचे उमेदवार माजी महापौर मुरली अण्णा मोहोळ त्यांच्यासोबत आहोत, कारण आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादांचा आदेश आहे आम्हाला आणि ते सर्वजण मिळून महायुतीचे एक भाग आहे. त्यामुळं आम्ही मोठ्या संख्येने आज इथे मुरली अण्णाचं स्वागत करतो आहे आणि म्हणजे आपले खासदार साहेब म्हटलं तरी वावगं होणार नाही, अशा प्रकारे त्यांचा हा आज मोठ्या प्रमाणात इथं लोकांनी पाठिंबा दिला आहे आणि जल्लोषात सत्कार केलेले आहे.
दादा, काय सांगाल, मनसेने सुद्धा पाठिंबा दिलेला आहे, आता सगळे कार्यकर्ते खूप उत्साहात सहभागी झाल्याचं पाहायला मिळतंय.
आदरणीय राजसाहेबांनी आदेश दिलेला आहे की narendramodi साहेबांना विकासासाठी, धर्मासाठी आणि भविष्यातील देशाच्या भवितव्यासाठी narendramodi साहेबांना राजसाहेबांनी पाठिंबा दिला आहे. त्या पाठिंबा बिनशर्त असून त्यासाठी आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिक राजसाहेबांच्या आदेशाने महायुतीच्या प्रत्येक उमेदवाराचा आम्ही प्रचारात सहभागी होत आहे.
नक्कीच आपण पाहतोय की मुरलीधर मोहोळ यांची सध्या बाईक रॅली चालू आहे आणि ही बाईक रॅलीचं ठिकठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्वागत केलं जात आहे. असंच स्वागत शिवाजीनगर गावठाणच्या परिसरात सुद्धा इक्बाल शेख, बाबा शेख आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांकडून करण्यात आलेलं आहे. खूप मोठ्या प्रमाणात पाठिंबा जो आहे तो मुरलीधर मोहोळ यांना दर्शवण्यात आल्याचं पाहायला मिळतं आणि ही रॅली सध्या पुढे मार्गस्थ झालेली सुद्धा दिसून येते. कॅमेरामन पियुष येरवडेकरसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.